आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत माझे जशी आनंदाची खाण. मकर संक्रांतीचा आज आहे नवा पर्व, मकर संक्रांतीचा आज आहे नवा पर्व, रावांचं नाव घेताना वाटतो मला गर्व. इंग्रजी भाषेत भिंतीला म्हणतात वॉल, इंग्रजी भाषेत भिंतीला म्हणतात वॉल, रावांच्या नावाचं कपाळी कुंकू लावते लाल. साखरेचा गोडवा अन तिळाचा स्नेह, साखरेचा गोडवा अन तिळाचा स्नेह, रावांच्या नावावरच जडवला मी माझा देह. काळ्या साडीवर हलव्याच्या दागिन्यांनी दाटली नवलाई, काळ्या साडीवर हलव्याच्या दागिन्यांनी दाटली नवलाई, रावांच्या संसारात लाभली मला सुखाची सावली. दारात घातली रांगोळी दारी बांधले तोरण, दारात घातली रांगोळी दारी बांधले तोरण, रावांचे नाव घ्यायला संक्रांतीचे आहे कारण. मकर संक्रांतीचा सण हाती सुगडाचे वाण, मकर संक्रांतीचा सण हाती सुगडाचे वाण, रावांच्या नावाचा मला आहे मोठा अभिमान. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाताना दात लागले दुखू, संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाताना दात लागले दुखू, रावांचे नाव घेतल्याशिवाय मी कशी काय गप्प बसू. हातावरच्या मेहंदीला रंग चढलाय छान, हातावरच्या मेहंदीला रंग चढलाय छान, रावांचं नाव घेते ठेवून तुमचा मान.
घरात आनंद मनात शांती, घरात आनंद मनात शांती, रावांचं नाव घेतलं की वाढली सुख संपत्ती.
कुंकू म्हणजे सौभाग्य संसार म्हणजे खेळ, कुंकू म्हणजे सौभाग्य संसार म्हणजे खेळ, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. सर्व दागिन्यांत श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यांत श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. संक्रांत होती म्हणून बनवले तिळाचे सारण, संक्रांत होती म्हणून बनवले तिळाचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. कुबेराच्या भंडाऱ्यात माणिक मोतींच्या राशी, कुबेराच्या भंडाऱ्यात माणिक मोतींच्या राशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. चांदीच्या ताटात रेशमाचे खण, चांदीच्या ताटात रेशमाचे खण, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा सण. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी, संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी, रावांबरोबर मी असते कायम उभी. सुवासिनी जमल्या साऱ्या आनंद झाला दुणावटी, सुवासिनी जमल्या साऱ्या आनंद झाला दुणावटी, रावांच्या नावाने घेते उखाणा हळदी कुंकवासाठी. शाळेत घातले नाव, इंग्रजीत मार्क मिळाले साठ, मराठीत आठ, गणितात शून्य, रावांसारखे पती मिळाले हेच माझे पूर्वजन्मीचे पुण्य.
सौभाग्याचं कुंकू आणि प्रेमाचा दिला आहेर, सौभाग्याचं कुंकू आणि प्रेमाचा दिला आहेर, रावांच्या मिठीत विसरते मी माहेर.
गाजराचा केला हलवा किसणीने किसून, गाजराचा केला हलवा किसणीने किसून, राव बसले रुसून तर मी बोलते गोड हसून. नागपूरची संत्री आणि जळगावची केळी, नागपूरची संत्री आणि जळगावची केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, रावांनी आणला मला मोगऱ्याचा गजरा.
सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोणीचं तूप, तुपात केला प्रसादाचा शिरा, त्यामध्ये टाकले काजू बदाम पिस्ता, रावांचं नाव घेते सोडा माझा रस्ता. पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं, पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं, रावांचं नाव माझ्या हातावरच्या मेहंदीत कोरलं. कुंकवाचा करंडा आणि हळदीची वाटी, कुंकवाचा करंडा आणि हळदीची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी. किल्ले रायगड आहे स्वराज्याची राजधानी, किल्ले रायगड आहे स्वराज्याची राजधानी, रावांचं नाव घेते कारण ते आहेत माझ्या कुंकवाचे धनी. नवीन वर्षात वाटतं नवीन काहीतरी करावं, नवीन वर्षात वाटतं नवीन काहीतरी करावं, रावांच्या सोबतीने सारं जग फिरावं. आई वडिलांचा आशीर्वाद संसाराची शान, आई वडिलांचा आशीर्वाद संसाराची शान, रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे महान. आई बाबांची लाडकी लेक आता झाली आहे सून, आई बाबांची लाडकी लेक आता झाली आहे सून, रावांचे नाव घेते संक्रांतीचे पहिले वाण देऊन. हातात आहे सुगड आणि पदरात आहे वाण, हातात आहे सुगड आणि पदरात आहे वाण, रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. हळदी कुंकवासाठी जमल्या सुवासिनी अंगणी, हळदी कुंकवासाठी जमल्या सुवासिनी अंगणी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सुंदर सणी. घराच्या दाराला आंब्याचे तोरण, घराच्या दाराला आंब्याचे तोरण, रावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. दारात काढली रांगोळी, रांगोळीत काढली लक्ष्मीची पावलं, दारात काढली रांगोळी, रांगोळीत काढली लक्ष्मीची पावलं, रावांचं साधं भोळं रूप माझ्या मनाला भावलं. आत जाते बाहेर येते दुपारचा वाजला एक, आत जाते बाहेर येते दुपारचा वाजला एक, रावांचं नाव घेते टिंबटिंबांची लेक. सासू माझी प्रेमळ सासरे माझे हौशी, सासू माझी प्रेमळ सासरे माझे हौशी, रावांसोबत राहील आनंदाने प्रत्येक दिवशी. चंदनाच्या झाडाखाली असते नागनागिनीची वस्ती, चंदनाच्या झाडाखाली असते नागनागिनीची वस्ती, रावांना आयुष्य मिळो माझ्यापेक्षा जास्ती. आईचं घर मागे राहिलं स्वप्न पुढे आली, आईचं घर मागे राहिलं स्वप्न पुढे आली, रावांचं नाव घेताना आयुष्याला नवी वाट मिळाली.
साडीच्या पदरात लपवली थोडीशी भीती, साडीच्या पदरात लपवली थोडीशी भीती, रावांचं नाव घेताना मिळाली नवी प्रीती. कुंकवाचा रंग गडद मनात गोड धाकधूक, कुंकवाचा रंग गडद मनात गोड धाकधूक, रावांचं नाव घेताना हरपली तहान भूक. सासर माहेर दोन्ही घरांची मिळाली मला साथ, सासर माहेर दोन्ही घरांची मिळाली मला साथ, रावांचं नाव घेताना हसत धरते संसाराची वाट. नवं नातं नवी जबाबदारी मनात थोडी लाज, नवं नातं नवी जबाबदारी मनात थोडी लाज, रावांचं नाव घेते मी सगळ्यांसमोर आज. सासरच्या अंगणात पाऊल टाकताना मन झालं थोडं भारी, सासरच्या अंगणात पाऊल टाकताना मन झालं थोडं भारी, रावांचं नाव घेताना मी आज झाली संसाराची नारी. हळदी कुंकू शुभ कार्य गोडी नात्यांची, हळदी कुंकू शुभ कार्य गोडी नात्यांची, रावांच्या नावाने ओटी भरली सौभाग्याची. शाळेत घातले नाव, इंग्रजीत मार्क मिळाले साठ, मराठीत आठ, गणितात शून्य, रावांसारखे पती मिळाले हेच माझे पूर्वजन्मीचे पुण्य. आईच्या मायेने वाढले, बाबांच्या छायेत शिकले, आज सासरी पाऊल टाकताना त्यांचे संस्कार सोबत आणले. नव्या आयुष्याची सुरुवात करताना मन थोडं भरून आलं, रावांचं नाव घेताना आई बाबांच्या आशीर्वादाचं बळ मिळालं. थंडीतल्या पहाटे सूर्यनारायण हळूहळू वर येतात, तिळगुळाच्या गोडीत नाती अजून घट्ट होतात. काळ्या मातीत उगवलेली पिकं सोन्यासारखी दिसतात. मकर संक्रांतीच्या या शुभदिनी रावांचं नाव घेताना ओठही थरथरतात. शुभ मुहूर्ताच्या त्या क्षणी शंखनादांनी आसमंत भरून गेला. मंगलाष्टकांच्या प्रत्येक शब्दात विधात्याचा आशीर्वाद उतरून आला. आई वडिलांच्या डोळ्यातल्या अश्रूंमध्ये मायेचं ओझं दिसलं. माहेरच्या उंबरठ्यावरचं माझं बालपण हळूहळू मागे राहिलं. हळदी कुंकवाच्या रंगात न्हालं हे स्वप्न आज सत्य झालं. सप्तपदीच्या सात पावलांनी आयुष्याचं नवं पर्व सुरू झालं. देव, नशीब आणि दोन्ही घरांच्या आशीर्वादांनी नातं बळकट झालं आणि या पवित्र मंगल क्षणी रावांचं नाव घेताना मनही थरथरून गेलं.